नमस्कार मैत्रिणींनो, पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. दोन दिवसाचा करून घे बाजार, दोन दिवसाचा करून घे बाजार, जान जरूर रे बाबा जान जरूर, जान जरूर रे बाबा जान जरूर. आलास पाहुणा दोन दिवसाचा, साथी नाही रे कोणी जलमाचा. आलास पाहुणा दोन दिवसाचा, साथी नाही रे कोणी जलमाचा. भरून घेई रे भला व्यापार, भरून घेई रे भला व्यापार, जान जरूर रे बाबा जान जरूर, जान जरूर रे बाबा जान जरूर. दोन दिवसाचा करून घे बाजार, दोन दिवसाचा करून घे बाजार, जान जरूर रे बाबा जान जरूर, जान जरूर रे बाबा जान जरूर. लक्ष चौऱ्याऐंशी योनीत फिरला, उत्तम नर देह देवाने दिदला. लक्ष चौऱ्याऐंशी योनीत फिरला, उत्तम नर देह देवाने दिदला. अशी वेळ पुन्हा नाही येणार, अशी वेळ पुन्हा नाही येणार, जान जरूर रे बाबा जान जरूर, जान जरूर रे बाबा जान जरूर. दोन दिवसाचा करून घे बाजार, दोन दिवसाचा करून घे बाजार, जान जरूर रे बाबा जान जरूर, जान जरूर रे बाबा जान जरूर. साथी तुझे हे मतलबी सारे, नाही भरोसा कोणाचा बारे. साथी तुझे हे मतलबी सारे, नाही भरोसा कोणाचा बारे. भानुदास हा न्याय देणार, भानुदास हा न्याय देणार, जान जरूर रे बाबा जान जरूर, जान जरूर रे बाबा जान जरूर. दोन दिवसाचा करून घे बाजार, दोन दिवसाचा करून घे बाजार, जान जरूर रे बाबा जान जरूर, जान जरूर रे बाबा जान जरूर. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.